अलमट्टीतून विसर्ग वाढवण्यासाठी पाठपुरावा सुरू. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर नागरिकांनी घाबरून जाऊ नये, प्रशासनाला सहकार्य करावं. धरण क्षेत्रासह शिरोळ तालुक्यात मुसळधार पावसानं जोर धरला असल्यामुळं तालुक्यातील अनेक गावात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर तालुक्यातील नृसिंहवाडी, बस्तवाड, कुरुंदवाड, गोठणपूर, भैरववाडी, औरवाड, राजापूर, खिद्रापूर, दानवाड आदी गावातील पूर परिस्थितीची पाहणी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी करून ग्रामस्थांनी सतर्क राहावं व प्रशासनाच्या सूचनांचं पालन करून योग्य वेळी स्थलांतरित व्हावं असं आवाहन करत सध्या महाराष्ट्र आणि कर्नाटक पाटबंधारे विभागाच्या समन्वयातून अलमट्टीतून अडीच लाख क्युसेस विसर्ग सुरू आहे. यापुढेही विसर्ग वाढवण्यासाठी पाठपुरावा सुरू असल्याचं सांगितलं.
शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, गोठणपूर, भैरवाडी, बस्तवाड, औरवाड, राजापूर, खिद्रापूर, दानवाड आदी गावातील पूर परिस्थितीची पाहणी केली. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले, सध्या राधानगरी धरणाचे पाच दरवाजे खुले झाले आहेत. पावसाचा जोर देखील वाढला आहे. त्यामुळे पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वेळीच धोका ओळखून नागरिकांनी तालुक्यात विविध ठिकाणी असलेल्या निवारा शेडमध्ये स्थलांतरित व्हावं. महाराष्ट्र आणि कर्नाटक पाटबंधारे विभागाच्या समन्वयातून अलमट्टीतून अडीच लाख क्युसेसनं विसर्ग सुरू आहे. यापुढेही विसर्ग वाढवण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. त्यामुळे नागरिकांनी भयभीत न होता प्रशासनाच्या सूचनांचं पालन करून सहकार्य करावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी रमेश भुजुगडे, रामचंद्र मोहिते, सुनील चव्हाण, दादासाहेब पाटील, जवाहर पाटील, उदय डांगे, उमेश कर्नाळे, बापू असंगे, तानाजी आलासे, महावीर पाटील, चंद्रकांत जोंग, रणजित डांगे, महिपती बाबर, अक्षय आलासे, सुचितोष कडाळे, राजू आवळे, नायकू दळवी, किरण मालगावे, अर्शद बागवान, इम्रान जमादार, दादेपाशा पटेल, सरपंच शफी पटेल, हैदर मोकाशी, हिदायत मुजावर, द्वारपाल लडगे, कुलदीप कदम, मनोज जमादार, इर्शाद मुजावर यांच्यासह कुरुंदवाड, गोठणपूर, भैरवाडी, बस्तवाड, औरवाड, राजापूर, खिद्रापूर, दानवाड गावातील पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.